आज वरळीच्या NSCI Dome मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा Nirdhar Melava पार पडणार आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतचोरी, दुबार मतदार तसंच मतदार यादीतील घोटाळा याचं प्रेझेंटेशन Aaditya Thackeray या मेळाव्यामध्ये देणार आहेत. ज्याप्रमाणे राहुल गांधी यांनी दिल्लीत हे प्रकरण प्रेझेंटेशनद्वारे मांडलेलं होतं, अगदी तशाच प्रकारे Aaditya Thackeray हे त्यांच्या टीमनं मागील काही दिवसांपासून या संबंधी महाराष्ट्रात जे काही पुरावे गोळा केले त्याचं प्रेझेंटेशन हे समोर मांडणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकीत मतदार यादी संदर्भात काय खबरदारी घ्यायची याच्या सूचना देखील दिल्या जाणार आहेत. तर या मेळाव्यात विभाग प्रमुख, शाखा प्रमुख ते उपशाखा प्रमुखांपर्यंत सगळे पदाधिकारी हे उपस्थित राहणार असून Uddhav Thackeray या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. वरळीच्या NSCI Dome मध्ये संध्याकाळी पाच वाजता हा मेळावा पार पडणार आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेचा खोटारडेपणा असल्याची खोचक टीका ही राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी केली आहे. तसंच यावेळी बावनकुळेंनी ठाकरेंच्या शिवसेनेवरती निशाणा देखील साधला आहे.
खोटारडेपणा आहे. या खोटारडेपणाला लोक कंटाळले आहे. मतदार यादी ह्या विषयावर खरं तर फेक नरेटिव्ह पुन्हा तयार करण्याचा प्रयत्न करता येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं हा चालणार.